नमस्कार, मी सुषमा जोशी, 7 स्टार एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. धुळीच्या डोकेदुखीमुळे विटेकर नागरिक त्रस्त. वेगाने होणारी विटा शहराची वाढ, व्यक्तिगत वाहनांची प्रत्येकाने केलेली सोय, त्यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनांचा वाढता प्रवाह, प्रशासनाच्या कृपेने वाहनांच्या नशिबी आलेला खड्डेमय मार्ग, या खड्डेमय मार्गावरून ये जा करणाऱ्यांचे धूळफेकीने स्वागत होत असल्याने विटेकर नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा परिस्थितीत धुळीचे साम्राज्य आलेल्या विटा शहरातील नागरिकांचा निवडणूक काळ धूळ खात जाणार की काय अशी चिंता लोकांना वाटू लागली आहे.
उखडलेल्या रस्त्याच्या ह्याच्यामुळे माणसांना श्वसनाचा त्रास व्हायला लागला आहे. तर अशा पद्धतीनं नगरपालिका व प्रशासन यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर या धुळीच्या साम्राज्यामुळं अतिशय नुकसान होत आहे, माणसांचं आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे.
कोणत्याही प्रकारे दखल न घेतलेली आहे, त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर आणि त्याप्रमाणे आज अखेर कोणत्याही प्रकारची नगरपालिका प्रशासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याचबरोबर आरोग्याला फार नागरिकांच्या घातक धुळीमुळे निर्माण झालेला आहे घात.
गाडी चालवताना पुढचं त्या धुळीमुळं काय दिसत नाही. गाडी रस्त्यावर चालवतोय का रानात चालवतोय हे मलाच कळत नाही.
गेल्या काही दिवसात शहरात सातत्याने पाऊस झाला, त्यामुळे रस्ते जलमय होऊन बऱ्याच ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले. त्यानंतर विटा नगरपालिकेने मुरुम व खडीचा वापर करून रस्त्यांची दुरुस्तीही केली. परिणामी याच मुरुम मातीमुळे धुळीचे साम्राज्य होऊन लोकांच्या डोकेदुखीत भर पडली. त्यामुळे पालिकेकडून करण्यात आलेल्या या वरवरच्या मलमपट्टीचा काय उपयोग झाला असा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे हगणदारी मुक्त गाव म्हणून विट्याची ख्याती राज्यभर पसरली आहे, तर दुसरीकडे रस्त्यावरील धूळ आणि त्यामुळे होणारे प्रदूषण विट्याची पाठ सोडत नाही. शहरातील खानापूर रस्त्याबरोबर सांगली, कराड व मायणी रस्त्यावर ही डोकेदुखी विटेकरांना सहन करावी लागत आहे. या धुळीमुळे रस्त्याकडेला उभी असणारी वाहने सुद्धा धूळमय झाली आहेत. या धुळीच्या वाढत्या प्रदूषणामुळे लोकांना अनेक प्रकारच्या शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे.
हे जे आत्ता जे आहे प्रदूषण, धूळ वगैरे उडत्या, त्याच्यामुळेच मी आजार आहे. आवाज निघत नाही. डॉक्टरांनी सांगितलं की एक महिना बोलायचं नाही, पण आज मी बोलायला लागलो आहे बाहेर येऊन. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याचं गांभीर्य दखल घेऊन योग्य तो निर्णय घेऊन लवकर रस्त्याची कामे वगैरे करावी.
अशा रीतीने विट्यात कोणत्याही बाजूने प्रवेश केला की धूळफेकीने स्वागत होत आहे. आचारसंहिता लागू झाली असली तरी डांबर व खडीच्या सहाय्याने खड्डे भरून घेणे शक्य आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर या धुळीचा बंदोबस्त करावा आणि लोकांच्या शारीरिक त्रासाबरोबर प्रदूषणाचा बंदोबस्त करावा, अशी मागणी विटेकर नागरिक करत आहेत. शहरात आचारसंहिता लागू झाल्यामुळे नगरपालिकेच्या नवीन प्रकल्पांना आळा बसणार आहे. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या खानापूर नाका ते शिवाजी चौक रस्ता यासह दलित वस्ती योजना, रस्ता अनुदान, चौक सुशोभीकरणासारख्या वैशिष्ट्यपूर्ण योजना या आचारसंहितेमुळे लांबणीवर जाणार आहेत. पाहत रहा फक्त 7 स्टार एक्सप्रेस.
Audio Jungle. Audio Jungle.